काही दिवसांपूर्वी उरणमध्ये घडलेल्या हत्याकांडाने संपूर्ण महाराष्ट्र हादरला होता. यामध्ये यशश्री शिंदे नावाच्या तरुणीची अत्यंत भयानक पद्धतीने हत्या केली होती आणि याच्याच बाबतीत आता एक मोठी अपडेट आलेली आहे, ती म्हणजे यशश्री शिंदे हिचा मोबाईल आता सापडलेला आहे. नक्की संपूर्ण घटना आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी गुन्हेगार XYZ या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. आता फक्त मेणबत्त्या तुम्ही पेटवायला लावू नका अशा संतप्त प्रतिक्रिया अनेक लोकांनी दिलेल्या आहेत, कारण की त्याला त्वरित फाशी द्या असंच अनेकांचं मागणं सुद्धा येत आहे. तो निर्दोष सुटता कामा नये अशा सुद्धा प्रतिक्रिया बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत. प्रेमात धोका मिळाल्याचा राग आणि सुडाने पेटलेल्या आरोपीनं यशश्री शिंदेला ब्लॅकमेल करायला सुरुवात केली होती. यशश्री शिंदे भेटायला येत नसल्याने आरोपी दाऊद शेख चिडला आणि तिने लग्नाला नकार दिल्याने रागाच्या भरात त्याने तिच्यावर अत्यंत भयानक पद्धतीने वार असे केले होते. त्याने सतत होणाऱ्या ब्लॅकमेलिंगला कंटाळून तिने त्या यशस्वी शिंदेने अनेकदा भेटून सगळा विषय संपवण्याचा निर्णय घेतला होता. आरोपी बदला घेण्यासाठी पूर्ण तयारीने आला होता. तिथेच त्यांच्यात वाद सुरू झाले आणि राग अनावर झाल्याने त्याने चाकूने सापासप वार केले आणि तिला संपवलं. हत्येच्या दिवशी यशस्वीने तिच्या एका मित्राला फोन करून मदतसुद्धा मागितली होती, मात्र नेटवर्क नसल्यामुळे दोघांचा संपर्क होऊ शकला नव्हता. हत्येनंतर दाऊद यशस्वीचा मोबाईल आणि हत्यार घेऊन कळंबोली येथून कर्नाटकची जी बस पकडून होती तो त्या बस पकडून गावी निघून गेला होता. यानंतर पोलिसांनी त्याला अटक केलेली होती आणि फक्त मोबाईल बाकी शिल्लक राहिला होता जप्त करण्यासाठी, तो आता सापडलेला आहे. तर मृत यशस्वी शिंदेचा मोबाईल पोलिसांच्या हाती लागलेला आहे. रानपांडा रेल्वे स्टेशन परिसरात यशस्वीचा मोबाईल पोलिसांना मिळालेला आहे. हा मोबाईल यशस्वी आणि दाऊद यांच्या झालेले संभाषण हा पुरावा सांगू शकतो. मात्र यशस्वीचा मोबाईल पूर्णपणे दुरुस्त झाला नाही, कारण की तो मोबाईल खूप वेळा भिजलेला आहे. तर या मोबाईलमध्ये यशस्वी आणि दाऊद यांच्यात झालेल्या संभाषण रेकॉर्ड असल्याची माहिती समोर आहे. मात्र यशस्वीचा मोबाईल पूर्णपणे दुरुस्त झाल्याशिवाय त्यामध्ये नेमकं काय आहे हे समजणं अशक्य आहे. सापडलेल्या मोबाईलच्या मदतीने या प्रकरणात आणखी काही गोष्टीचे खुलासे होण्याची शक्यता आहे. पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. जरी हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात जरी गेलं असलं तरी या प्रकरणाचे जे वळण आहे, म्हणजे या विषयी जी माहिती पोलीस गोळा करत आहेत ते अतिशय धीम्या गतीने चालू आहे अशा प्रतिक्रिया बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत. त्याचबरोबर या आरोपीला निर्दोष सुटका देऊ नका, निर्दोष ठरवू नका, त्याला फाशी झालीच पाहिजे अशा सुद्धा प्रतिक्रिया बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत. तर आजची ही घटना अशी होती, तिचा मोबाईल सापडलेला आहे परंतु तो मोबाईल पावसामुळे भिजला, त्यामुळे तो बंदच आहे. आता त्याला चालू करण्यात हे फॉरेन्सिक लॅब डिपार्टमेंट करणार आहे आणि नंतर सर्व प्रकरण जे आहे समोर येणार आहे.